श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर 10 मे रोजी आहे अक्षय तृतीया आणि या दिवशी आपल्याला सोन्याहून मौल्यवान या ज्या 5 वस्तू आहेत त्या घरी घेऊन यायचं आहे की ज्यामुळे आपल्याला जे जे हवं आहे, जे पाहिजे आहे ते सर्व आपल्याला स्वामी महाराज देत असतात. त्यांचे भरभरून कृपाआशीर्वाद आपल्याला भेटत असतात. यासोबतच आपल्या घरामध्ये धन, ऐश्वर्य, पैसा याची बरकत होते, पैशाला पैसा टिकून राहायला सुरुवात होतो आणि त्यामुळेच आपली सर्व जी आर्थिकची जी स्वप्ने असतात, जसं की घर, स्वतःचं घर असावं, स्वतःचा बंगला असावा, स्वतःची गाडी असावी, स्वतःला चांगली कपडे असावी, एखादी सोन्याची चेन असेल, म्हणजे जे काही तुम्हाला सोनं हवं असेल, चांदी हवी असेल, ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या सर्वच्या सर्व पूर्ण होण्यासाठी मदत होते. कारण आपल्या घरामध्ये या वस्तू आणल्यामुळे अष्टलक्ष्मींचा वास हा निर्माण व्हायला सुरुवातही होत असते आणि याचा जो अनुभव आहे तो फक्त आणि फक्त 41 दिवसांमध्येच तुम्हाला यायला सुरुवात होतो. जसं की तुम्ही जे काही काम, धंदा, उद्योग करत असाल त्याच्यामुळे मध्ये आपली बरकत व्हायला सुरुवात होते, शेतामध्ये आपली बरकत व्हायला सुरुवात होते, पीक चांगलं यायला सुरुवात होतं आणि आर्थिक आपली जी परिस्थिती आहे ती मजबूत व्हायला सुरुवातही होत असते. तर कोणत्या आहेत या वस्तू याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला, माहिती महत्त्वाची वाटली, आवडली तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ कधीही मिस करणार नाही. तर पहिली वस्तू म्हणजे आपल्याला अक्षय तृतीये दिवशी एक माठ, एक घडा घेऊन यायचं आहे. छोटा असेल तरी चालेल, मोठा असेल तरी चालेल, मात्र या दिवशी आपल्याला एक माठ घरी घेऊन यायचंच यायचं आहे आणि याच दिवशी खरेदी करायचं आहे. या दिवशी माठ घरी घेऊन आल्यानंतर तो माठ जो आहे, ज्याला आपण गावाकडची लोकं डेरा सुद्धा म्हणतात, तर तो व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यानंतर आपल्याला हा जो माठ आहे तो आपल्या घरामध्ये जिथं किचन आहे त्या किचनमध्ये ठेवायचा आहे, पूर्व दिशेला किंवा ईशान्य दिशेमध्ये. पूर्व, ईशान्य आणि उत्तर या दिशेला तुम्ही हा माठ ठेवून द्यायचा आहे. नंतर या माठावरती आपल्याला एक हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्या माठामध्ये एक मुठभर तांदूळ पहिल्यांदा टाकायचे आहे, ज्याला आपण अखंड अक्षदा म्हणतो.
त्या अखंड अक्षदा आपल्याला एक मुठभर टाकायच्या आहेत आणि नंतर हा जो माठ आहे तो पूर्णपणे पाण्याने भरून द्यायचा आहे. त्याच्यावरती एक प्लेट झाकायची आहे. हा उपाय आपल्याला अक्षय तृतीये दिवशीच करायचा आहे आणि नंतर एक छोटासा दिवा किंवा पंती जे काही तुमच्याकडे असेल त्याने या माठाला व्यवस्थित ओवाळून घ्यायचं आहे. म्हणजे जसं की आपल्याला आपण षोडशोपचारे पूजा करतो, धूप दीप अक्षदा फुलं हे वाहून घ्यायचे आहेत. त्या माठाला व्यवस्थित याची पूजा करायची आहे, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि नंतर या माठाला आपल्याला साखरेचा किंवा खिरीचा कोणत्याही प्रकारची खीर, मग ते तांदळाची असो गव्हाची असो, कोणत्याही प्रकारची खीर आपल्याला बनवायची आहे आणि याचा नैवेद्य आपल्याला या माठाला दाखवायचा आहे. माठाला हा नैवेद्य दाखवत असताना आपल्या कुलदेवीचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि आई तुझं कृपाछत्र मला लाभू दे, माझ्या घरामध्ये अष्टलक्ष्मींचा वास व्हावा एवढीच माझी इच्छा आहे आणि आपली इच्छा व्यक्त करायची आहे. आणि नंतर जे काही तुम्ही साहित्य घेतलं असेल, जे माठाला ओवाळण्यासाठी घेतलेलं तुम्ही, ते सर्व आपल्याला देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. दिवा निरांजन जे काही घेतलं असेल ते तुम्ही तिथंच ठेवलं तरी चालेल. आता हा उपाय केव्हा करायचा आहे तर अक्षय तृतीयाचा संपूर्ण दिवस अगदी सकाळी पहाटे उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आता नंतर दुसऱ्या दिवशी या माठातील जे पाणी आहे ते आपल्याला या अक्षदांच्या सहित आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांच्या शिवलिंगावरती हे पाणी संपूर्ण अर्पण करायचं आहे. आणि अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी ज्यावेळी तुम्ही पाणी अर्पण कराल आणि नंतर घरी याल तर घरी येताना तो माठ घेऊन यायचा आहे. लक्षात ठेवा, अक्षय तृतीया दिवशी जो तुम्ही माठ पाण्याने भरून ठेवाल तो दुसऱ्या दिवशी आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे. त्याच्यातील पाणी संपूर्ण महादेवांना अर्पण करायचं आहे. तिथे देखील आपल्याला अष्टलक्ष्मींचा आपल्या घरामध्ये वास व्हावा अशी महादेवांना प्रार्थना करायची आहे आणि नंतर तो माठ घेऊन घरी निघून यायचा आहे. घरी आल्यानंतर तो जो माठ आहे पाण्याचा, जे मडकं आहे ते संपूर्ण वर्षभर आपल्याला त्याच्यामधील पाणी हे वापरायचं आहे. मग तुम्ही स्वयंपाकासाठी वापरू शकता किंवा मग पिण्यासाठी वापरू शकता. रोजच्या रोज तो माठ धुवायचा, त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आणि ते पाणी आपल्याला स्वयंपाकासाठी किंवा आपल्या पिण्यासाठी हे वापरायचं आहे. यामुळे अष्टलक्ष्मींचा घरामध्ये वास व्हायला सुरुवातही होत असते. पुढची वस्तू म्हणजे आपल्याला एक पिरॅमिड घरी घेऊन यायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी एक पिरॅमिड घरी घेऊन यायचं आहे आणि हे जे पिरॅमिड आहे ते आपल्याला त्याच माठावरती ठेवायचं आहे. हे जर पिरॅमिड तुम्ही त्या माठावरती ठेवलं, पाणी भरायचं आहे त्या माठामध्ये आणि त्याच्यावरती पिरॅमिड ठेवायचं आहे.
यामुळे तुमच्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे ती संपूर्ण बाहेर निघायला सुरुवात होते. घरामध्ये एक सकारात्मकता नांदायला सुरुवात होते. त्या पाण्यामध्ये दैवीय ऊर्जा, जी ब्रह्मांडातील ऊर्जा आहे ती खेचून आणण्याचं काम हे पिरॅमिड करत असतं की ज्यामुळे आपलं आरोग्य हे चांगलं राहण्यासाठी मदत होतं. जर तुम्हाला पिरॅमिड हे त्या माठावरती ठेवायचं नसेल, मडक्यावरती ठेवायचं नसेल तर तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. देवघरामध्ये जर तुम्ही पिरॅमिड ठेवलं तर तुमची जी काही देवपूजा असेल, ज्या कोणत्या तुम्ही देवाची भक्ती करत असाल ती भक्ती द्विगुणित फळ द्यायला सुरुवात ही होत असते. आपल्याला त्या भक्तीचं परिपूर्ण फळ हे भेटायला सुरुवात होतं. आपली भक्ती भगवंतापर्यंत पोचली जाते आणि आयुष्यात एक सकारात्मकता नांदायला सुरुवात ही होत असते. तसेच तेच पिरॅमिड जर तुम्ही पैसे ठेवण्याच्या ठिकाणी अक्षय तृतीयेच्या दिवशी ठेवले तर यामुळे पैसा हा खेचला जातो. पिरॅमिड पैसा खेचून आणण्यासाठी अतिशय म्हणजे अतिशय लाभदायक आणि उत्तम आहे. याच्यासाठी एक पिरॅमिड आपण आपल्या कॅश बॉक्समध्ये, गल्ल्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवू शकता. यापुढील वस्तू म्हणजे शालिग्राम. एक शालिग्राम खरेदी करायचा आहे. शालिग्राम म्हणजे आपल्या विष्णू भगवानांचंच एक रूप आहे. काळासा गोलसा दगड असतो ज्याला शालिग्राम म्हटलं जातं. तर तो शालिग्राम आणून व्यवस्थित त्याचे विधिवत आपल्या तुळशीमध्ये स्थापना करायची आहे. ही केल्यामुळे त्या घरातील लोकांना कधीही म्हणजे अक्षय पुण्य लाभतं आणि त्याच्यामुळे त्या घरामध्ये कधीही अपमृत्यू होत नाही. आणि ज्यावेळी त्या घरातल्या एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होईल त्यावेळी त्यांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांना नरक यातना भोगाव्या लागत नाही. एवढं महात्म्य या शालिग्रामचं आहे, शालिग्राम देवांचं आहे. याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित विधिवत आपल्याला स्थापना ही शालिग्राम देवांची करायची आहे. शालिग्राम देवांची विधिवत स्थापना कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती पहिल्यापासूनच आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. पुढची वस्तू म्हणजे पांढऱ्या कवड्या. आपल्याला 7 पांढऱ्या कवड्या या दिवशी घेऊन यायच्या आहेत, अक्षय तृतीयेला घेऊन यायच्या आहेत. या कवड्या आणल्यानंतर व्यवस्थित याला पाण्याने धुवून स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत आणि नंतर या ज्या कवड्या आहेत त्या एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि हळद घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये थोडंसं 1 किंवा 2 काडी केसर टाकायचं आहे, अगदी बारीक चुरून टाकलं तरी देखील चालेल. आणि नंतर या कवड्यांच्या वरती आपण ज्याप्रमाणे कुंकुमार्चन करतो त्याप्रमाणे आपल्याला हळदीने अर्चन करायचं आहे, हळदीचं अर्चन करायचं आहे. लक्षात ठेवा, पांढऱ्या कवड्या आणायच्या, व्यवस्थित धुवायच्या, पुसायच्या, एका प्लेटमध्ये घ्यायच्या. हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच बसून करायचा आहे. याच्यासाठी स्वतःला बसायला आसन घ्या, कवड्यांच्यासाठी पाट घेऊ शकता. त्या पाटावरती एक प्लेट ठेवायची आहे आणि नंतर त्याच्यामध्ये कवड्या ठेवायच्या आहेत. थोडीशी हळद घ्यायची, त्याच्यामध्ये आपल्याला केसराची 1 किंवा 2 काडी ही व्यवस्थित चुरडून पूड करून घ्यायची आहे आणि नंतर या हळदीने हळद अर्चन करायचं आहे. ही हळद अर्पण करत असताना त्या कवड्यांना श्री सूक्ताचं पठण करायचं आहे. ज्या पद्धतीने आपण श्रीयंत्राला श्री सूक्ताचं पठण करत कुंकुमार्चन करतो त्या पद्धतीने आपल्याला या कवड्यांचं अर्चन करून घ्यायचं आहे हळदीने. हे झाल्यानंतर या ज्या कवड्या आहेत आणि ही जी हळद आहे ती संपूर्ण आपल्याला एका पिवळ्या वस्त्रामध्ये व्यवस्थित बांधून घ्यायची आहे आणि ही पोटली आपल्याला धन ठेवण्याच्या ठिकाणी किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता. जिथे कुठे तुम्ही ठेवाल तिथे आपल्याला सकाळ संध्याकाळ धूप दीप ओवाळायचा आहे. यामुळे देखील आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मींचा वास व्हायला सुरुवाती होत असते. यापुढील वस्तू म्हणजे केशर. मग तुम्ही नाग केशर आणलं तर याच्यामुळे तुम्हाला महादेव आणि पार्वती यांची कृपा प्राप्त होते. आणि तुम्ही खाण्याचं केसर म्हणजे जे केशर आपण खिरीमध्ये वगैरे वापरतो, अभिषेकामध्ये वापरतो, ते जर आणलं तर तुमच्या घरातली सुख समृद्धी ही वाढायला सुरुवाती होत असते. या दिवशी केशर खरेदी करायचं आहे. जर तुम्ही खाण्याचं केशर खरेदी केलं तर काय करायचं आहे आपल्याला, हे जे केशर आहे ते थोड्याशा पाण्यामध्ये 2 ते 3 काड्या रोजच्या रोज आपल्याला अक्षय तृतीयेपासून हा उपाय करायचा आहे. रोजच्या रोज थोडंसं पाणी घ्यायचं किंवा थोडंसं गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे, एक चमचाभर घेतलं तरी सुद्धा चालेल. त्याच्यामध्ये 1 ते 2 केसराच्या काड्या घालायच्या आहेत आणि नंतर हे व्यवस्थित गंध तयार करून घ्यायचा आणि आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळी एक एक टिळा लावायचा आहे. यामुळे प्रत्येकाची प्रगती व्हायला सुरुवात होते. मग ते आध्यात्मिक असो, शारीरिक असो किंवा बौद्धिक असो, सर्व प्रकारची जी माणसाला प्रगती हवी असते ती संपूर्ण प्रकारची प्रगती अष्टलक्ष्मींचा वास त्याच्या स्वतःमध्ये व्हायला सुरुवातही होत असते. यासोबतच तुम्ही जर नाग केशर आणलं तर याच्यासाठी आपल्याला चांदीची डबी घेणे गरजेचं आहे. एक चांदीची डबी देखील घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हे नाग केशर ठेवायचं आहे आणि ही जी डबी आहे त्याची विधिवत पूजा महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन करायची आहे. म्हणजे महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं, त्यांची पूजा करायची, नंतर त्या डबीची पूजा करायची आणि नंतर ती डबी उचलून आणायची आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. यामुळे देखील आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मींचा वास व्हायला सुरुवाती होत असते. तर सोन्याहून मौल्यवान नक्की या 5 वस्तू घेऊन या घरी आणि आलेला अनुभव नक्कीच माझ्याशी शेअर देखील करा. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.